जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, जे की ज्यांनी विधानसभेला दाखवली होती थोडीफार झलक, असे सर्वांचेच आवडते नागसेजी मालक आज ते भारतीय जनता पार्टीचे झाले आहेत चालक. मी सर्व या तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विष्णू मोहिते, या सर्व कार्यक्रम त्यांच्यासोबत आले सर्व व्यासपीठावरील सन्माननीय नेते, या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आज साहेब, आज जिल्हा परिषदेचा विजयाचा संकल्प मेळावा आहे. मी या निमित्तानं जिल्हा परिषद गट माननीय या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मनीषाताई वाघमारे, तांदुळजा पंचायत समितीच्या सदस्या सौ पूजा लांडगे, गादवड पंचायत समिती गणाचा सदस्य भैरवनाथ आनंदराव पिसाळ, मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे की आपण साहेब या आमच्या लहानशा कार्यकर्त्यांना आपण या जिल्हा परिषदेमधून संधी दिलीत, आपण सर्वांनी आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल या निमित्तानं मी त्या सर्व जनतेचे जाहीर आभार मानतो. आपण सर्व.